आपलं अयोध्येचं श्रीराम मंदिर हे नागर शैलीमध्ये बनवलंय, ज्यामध्ये कोणत्याही स्टील किंवा लोखंडाचा वापर केला नाही. तर या नागर शैलीमध्ये सुरुवातीला पायऱ्या, त्यानंतर उंच दगडी व्यासपीठ असतं, त्यानंतर रंगमंडप, त्यानंतर नृत्य मंडप, त्यानंतर सभा मंडप असतो आणि त्यानंतर असतं ते उंच शिखर आणि त्या शिखराच्या खाली असते गर्भगृह, जिथे प्रभू श्रीराम आहेत. आणि या मंदिराच्या प्रत्येक विटेवर श्रीरामांचं नाव आहे. या मंदिरात एकूण तीन मजले आहेत, जे की तीनशे ब्याण्णव खांबांवर उभे आहेत आणि प्रत्येक खांबावर तुम्हाला आपले हिंदू देवी देवता बघायला मिळतील. या मंदिराच्या चारही कोपऱ्यामध्ये चार मंदिर आहेत. पहिलं देवी भगवती मंदिर, त्यानंतर गणेश मंदिर, त्यानंतर सूर्यदेव मंदिर आणि शिव मंदिर, त्यानंतर दक्षिणेला हनुमान मंदिर आहे आणि उत्तरेला मा अन्नपूर्णा मंदिर आहे. तर या मंदिराचे डिझाईन गुजरातचे चंद्रकांत सोमपुरा आणि आशिष सोमपुरा यांनी केले. आणि त्यात विशेष म्हणजे चंद्रकांत सोमपुरा यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्येच श्रीराम मंदिराचं डिझाईन तयार केलं होतं आणि त्याच डिझाईन मध्ये थोडा बदल करून हे आजचं श्रीराम मंदिर बनवलंय, ज्याला एकूण अठराशे करोड रुपये खर्च सांगितलाय. या मंदिरासाठी राजस्थानच्या बन्सी पहाडपूर येथून दगडांचा वापर केलाय आणि मंदिरासाठी लागलेले पॉलिश केलेले सागवान लाकूड हे आपल्या महाराष्ट्रातून गेलंय. इथली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कॉमेंट करा जय श्रीराम.